है क्या है वो?
पार्टी किया
भाजी की आहे.
आइसक्रीम कुठं आईस्क्रीम?
फिश कुठे आहे? फिश फिश काय?
फिश फिश आइसक्रीम के ऊपर है, ठीक है ना, देखना।
फिश थांब गं. हा फिश. बॉल काय? बॉल हा.
बॉल का बॉल बॉल एप्पल एप्पल का एप्पल।
ऍपल काय? ऍपल काय? ऍपल. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला छानशी सुरुवात करू. पप्पांनी आज बघा गाईसाठी काय काय केलेलं आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा चाट वगैरे लावलेलं आहे, परत दाखवते तुम्हाला. आता थोडंसं काय काम आहे कारण गायू वॉशरूममध्ये आहे, पप्पा गेलेत गायूला बोलवते गायू. तर आज तुमच्या जावई बापूंनी काल रात्री हे आणलेलं ना भाजी वगैरे तशीच ठेवून आहे इथंच, तर मी काढलेलंच नाही अजून. दाखवते. सोन सोनाची चाललेली आहे पोटी वगैरे बसले, नलाई बिलाई करायला लागलेत पप्पा. तर गायू ही आहे जिरा, चणा आहेत, ही फुटाणा आपली नाही वे. तर करंडी जोडली तुमच्या जावई बापूंनी, नुसतं मी हेनच करत होती, हीच घावलेली आणि बसवायला काय मला नट बोल्ट घावत नव्हती. तर टाइम भेटलं जसं त्यांनी जोडलं आहे का नाही. ए पिलू ये छुटता है क्या रे? गाजर. तर चण्याची भाजी बघा. पिलू पिलू प्लेट दे दे बेटा. काय काय भाज्या आणले तुम्हाला दाखवते मी.
आ, कहाँ मम्मी कहाँ पर है प्लेट?
उधर से देख, थोडासा लांब ठेवते.
कौन सी बड़ी छोटी? कौन सी बड़ी या छोटी?
लेके आओ लेके आओ उधर से लेके आओ. खाली प्लेट समजत नाही तर काय करावं, मला काय समजना झालंय.
पापा की पापा
हा बघितलं का पप्पा पॅन्ट घाला जावं असं नाही याचं. ए पिलू उसको पॅन्टा पहिले पहिला बघ.
पापा
हा पप्पाने किया ना तो पेन क्या पहिले और दिखाना. बघा तुम्हाला दाखवते.
पापा किया
पप्पा किया था.
चलो गायत्री,
हा पिलू उसको पॅन्ट पहना उधर.
ये इधर आ, ये देख, ये ये ये
अच्छा चाट लावलंय म्हणते तुम्हाला पप्पाने, ये चाट लगाया.
आजा इधर आजा।
अच्छा चाट हात मत लगाना ठीक है. अभी तिथं लावलंय ना.
चलो पैंट पहनते हैं।
तर आपल्याला चण्याची भाजी भेटलेली आहे बरं का, जावाई बापूने आणलेली आहे. वास बघते, बनवते ना उद्या, आजच बनवते. चण्याची भाजी पहिल्यांदा भेटलेली आहे. थांबा दाखवते तुम्हाला. पिलू क्या कर रही है? चण्याची भाजी किती वर्षानंतर पहिल्यांदा भेटलेली आहे, त्यासाठी ना भाज्या भेटणं खूप गरजेचं. हे बघा ही चण्याची भाजी भेटली तुमच्या जावई बापून आणली. खूप म्हणजे खूप. सासूबाई म्हणत होत्या, ज मला सोन्याच म्हणतात तू ये बाळा, मी भाज सगळं सुकवून वगैरे ठेवते आणि घेऊन जा.
असं म्हणत होत्या. मी सगळं नीट नाटकं करून म्हणजे सुकवून डबा भरून ठेवते, जेव्हा तू येशील तेव्हा जा घेऊन, कारण मुलांना खाया खाण्यासाठी सोडलेली नाहीत मी अजून भाज्या. ही बघा शापू, शापूची भाजी आहे. तर आता थंडी आहे पण महाग लई बरं का. आता सविता मावशीने कॉल केला होता मुंबईवरनं, तेव्हा तेव्हा म्हणत होत्या की जयू ह्या टायमाला प्रत्येक वर्षी खूप सस्त्या भाज्या होत्या, पण ह्यावेळी खूप महाग आहेत म्हणत होत्या. तर आपल्याकडे पण म्हणत होत्या, पण तिकडल्यापेक्षा इकडं खूप महाग आहे बरं का. तर ही बघा अजून शेंगा आणलेत,
मामा हमें तो खाई चाहिए पर्पल बी पर्पल बी पढ़ो जाओ पढ़ो जाओ पढ़ो
किरलंय. हा दिखा दो दिखा दो काय हाय वाटतं तिथं. हा हा ए फॉर ऍपल. हा पडो, हा पढ़ के बताओ, बोलो ए फॉर ऍपल है.
सुबह सुबह ऐसे A for apple,
हा ती एक चाट लावलेला आहे इथल्या इथं जवळच्या जवळ, तिला एक
B purple A for apple, B for ball.
apple. हा B for ball.
नहीं मैं आऊंगी.
हा बघा, हाँ तो पढ़ो. फिश का है उसमें, फिश का है, फिश ऐसे नहीं करना, टूट जाएगा.
फिश का है बच्चा, फिश का है.
फिश का थांबा हुडकू द्या तिला. फिश काय है फिश आप ढूंढेगी, उधर मिल गई.
B Ice cream, ice cream बच्चा, ice cream, ice cream, रुको रुको आइसक्रीम कुठे?
Ice cream ice cream ice cream ice cream ice cream ढूंढो, आईस्क्रीम थांबा तुम्हाला दाखवते.
आईस्क्रीम ऍपल कुठे आहे?
हा हा ऍपल काय है?
ऍपल कुठे आहे? ऍपल थोड़ा ऊपर.
ऍपल ऊपर. हाँ ऍपल काय है?
हाँ गायत्री ऍपल कुठे आहे? ऍपल ऍपल कुठे आहे बच्चा?
एप्पल दिखा, एप्पल ऊपर कहाँ है?
ऍपल ढूंढ रही है, ढूंढ रही है.
ऊपर देखो, ढूंढ रहा, ढूंढते का ना
एप्पल एप्पल और बॉल बता दो, बॉल बता दो, बॉल बॉल बॉल. पापा ये पापा ये बॉल कुठे है?
पप्पा है वे. हाँ हाँ बॉल कहाँ है?
बॉल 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 पापा दिया
ऊपर बॉल, ए फॉर एप्पल ऊपर है.
पापा पापा
हाँ ती पप्पा है. वर बघा, वर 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 एप्पल एप्पल ये है apple. A for apple, B for बघा.
B बी
हाँ बॉल बॉल.
बॉल
कैट का है? कैट
चाबी चाहिए.
वो है नहीं. और ये का है? मंकी मंकी ढूंढो, मंकी मंकी मंकी.
थोड़ू
हाँ मंकी का है? मंकी मंकी. हाँ हा ते तर देतील लवकर ना.
चमक चमक
हो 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 ठीक आहे, जाऊ ना.
कोण केली असेल तिला? नोट ऑलरेडी आहे.
हाय ती फक्त ही जाऊ का कशी करते. चला वॅन काय है? वो देखो queen, A for M for M for monkey, monkey है.
नहीं गाड़ी कुठे? गाड़ी गाड़ी monkey monkey monkey.
लायन काय है? लायन
कल बर्ड को देख के बोलती है मक्खी है मक्खी.
गाड़ी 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 अच्छी अच्छी
आइसक्रीम कुठे? आइसक्रीम आप सभी देखना.
आयची बघितलं का?
अच्छी
अरे यहाँ है आइसक्रीम.
आयची आयची पकडली बघा. हा आयची.
हाँ आइसक्रीम कुठे?
हा
आइसक्रीम
फिश कुठे आहे? फिश फिश काय आहे?
fish fish ice cream के ऊपर है, ठीक है ना, देखना.
fish थांब ग बेस. हा फिश. बॉल काय? बॉल.
बॉल का है? बॉल बॉल वो
बॉल
हा ऍपल काय?
एप्पल एप्पल का एप्पल.
ऍपल काय? ऍपल
apple
कैट कुठं आहे? कैट बिल्ली म्याऊ म्याऊ काय म्याऊ म्याऊ काय म्याऊ
कॅट क्या म्याव म्याव काय म्याव कॅट उधर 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 सी फॉर कॅट.
इधर है, इधर, ये ये रहा म्याऊ.
त्याला एकच वेळ तर मी तिथं शिकवलेलं ना, त्याच्यानंतर पॅकिंग बघा किती खुश आहे.
ये देखो, ये कौन है? क्वीन क्वीन
क्वीन आहे वो. हा, रॅबिट काय? रॅबिट, रॅट रॅट रॅबिट नहीं है वो, रॅट लिखा है उधर.
रेड रेड
तर चला, हा तर अच्छा दिसना झाले.
गाड़ी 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 घड़ी घड़ी घड़ी
हा वॅन आहे वा नाही, ऐसे मत सिखा. सब उलट एक वेळ शिकवलेलं तिथं तुम्ही बघितलेलं. तर आता का नाही तिला पूर्ण शिकवते. चाट अजून आणायचे आहेत अजून इथं पण. हा, मी स्वयंपाक करीन इथं तिथं, त्यावेळी ती आपली हा तिच्या वा त्याच्या बरोबरच लावलंय पप्पाने. आता जस्ट तयार केलेली आहे. तर बघा ह्या शेंगा. हा, आता पा- ऐकून ऐकून थकचाला, आत्ताशी काम स्टार्ट केलेले आहेत. तर आज अ, ह्या शेंगा पण आणल्यात बघा. आपल्या आपल्यासारख्या नाही तिकडं जी मिळते तिकडं तीच खायचं. चला, हे अमृत आहे साठ रुपये किलोनं पेरू. ठीक आहे. अच्छा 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 हाँ हाँ शिमला मिर्च निकाल देना पड़ेगा बेटा इसमें से. तर भाज्या खूप काय आणलेल्या आहेत तुमच्या जावई बापू. अच्छा, अंगूर आहे. हा, ग्रेप्स ग्रेप्स आहे, ग्रेप्स. जी फॉर ग्रेप्स. हा, ही बघा शिमला मिर्च आणलेली आहे. तर सगळं काढते आणि करंडीत भरते.
चम्मच चम्मच चम्मच.
धुवून धुवून भरायला लागल, अशा थोडी भरणार आहे आपण. क्या करायला ना, साफसफाई अजून केली नाही. ही संपली ऑइलची बॉटल. हे बघा. हा, बी फॉर बॉल. आपल्याकडे मटण कसं आहे सांगा. ठीक आहे, वटाण आणलेत की दोन किलो आहेत, तर सत्तर रुपये दोन किलो आणलेले आहेत. तर आपल्याकडे कसे आहेत नक्कीच सांगा. ठीक आहे. हा, एक किलो चाळीसला देत होत्या.
दादू एक ऐप डाउन कर रहा है.
क्यों क्यों क्यों
मम्मा, वो वो है, उसके बिना आंसर ही नहीं खुल रहा है.
क्यों? अच्छा चलो ठीक है, कर लो.
पता नहीं. बस ट्वेंटी एट एम बी का.
हां हां ठीक आहे. तर अं, ही बघा, सोनूची चिंता नका करू. आता एक रूम बघितलं का, गेली बघा, तिचं फेकून दिलं इथं. आता तिच्यावर लई लक्ष द्यायला लागणार आहे मला. तिला शाळेत टाकायचं आहे आता, त्यामुळं ना तिला पूर्ण पहिलं अं, शिकवते. तर टमॅटो वगैरे सगळे आहेत, तुम्ही बघा एवढ्या भाज्या आहेत. आता हिरव्या भाज्या खूप आणलेल्या आहेत जावई बापूंनी. तर आता मला ही का नाही गाजर तर खुलनच झालंय, खाण्यासाठी आणलंय, हलव्यासाठी बघू तोडून टाकते. आणि ही धनिया आता का नाही ह्याच्यात ही लय आहेत, अं, म्हणजे कोथमीर आहे ना, त्याच्यात पाल ही ही लय आहे कचरा. आणि त्या माणसांची पण हो म्हणून केस असते त्यात. व्यवस्थित पहिलं काढून घ्यायचं, नंतर धुयाचं, असं नाही धुयाचं. ही असली गवत आहे, ही गवत आहे. बघितलं का काय म्हणते तुम्हाला? थांबा दाखवते. बघा भाजी आहे म्हणते.
भाजी भाजी काय है, क्या है वो?
पार्टी किया
भाजी किया है, साग है, साग, चने की साग है बोलो, चने की साग है. क्या है? हाँ, चने की साग है, साग. मैं पढ़ाई कर रही हूँ बोलो अभी. दादा दीदी मैं पढ़ाई कर रहे हैं. मम्मी खवा बना रही है. बी फॉर एप्पल. हाँ, बी फॉर एप्पल. एक मिनिट. हा, ऑलरेडी दुसऱ्याचा डान्स काही थांबत नाही.
इधर फर्स्ट ऑफ टाइलिंग, टाइलिंग ये होता है रेक्टेंगुलर, ये रेक्टेंगुलर, ये स्क्वायर नहीं लेकिन रेक्टेंगल होता है, ट्रायंगल वाला।
आपण मटर काढून ठेवूया. भाज्या बघितलंच तुम्ही. जावे बापू आहेत घरात. आज गाईचं काय खरं नाही.
रेक्टेंगल मतलब लंबा वाला ना, पता है।
बघा आलंय, बघा आलंय, बघा आलंय, बघा. गाईचा डान्स चाललेला आहे.
रेक्टेंगुलर का एरिया निकालना है, एरिया ऑफ रेक्टेंगुलर जितना आंसर आएगा ना वो जो ये दोनों
मी मटर ठेवते, सगळी ठेवते आता काढून. धमक देते की तुला डुमुक डुमुक हम
ये
मीटर है,
गाणं म्हणायचं सारखं म्हणते आपण गा डान्स करूया.
ये ये फाइव टू हंड्रेड वो है लेंथ और ब्रेड्थ।
तर आज बघू डुमुक डुमुकचा आज.
ये देखो स्क्वायर मीटर है ना, तो इधर एक मीटर है, इधर एक मीटर है, उनका लेंथ इनटू वाइड हो जाएगा ना।
हा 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 एक थांबा देऊ, थांबा.
लेंथ और ब्रेड्थ होता
हा
नहीं नहीं, वाइड वाइड है इधर,
तो वाइड
सडली सगळी मटर.
लंबा
हाँ वाइड तो पता है, लेकिन
बापरे. ओ गाय नाचते नाचते वाटतं.
यही तो है। अ, ये लॉन्ग हो गया लंबा वाला, और वाइड मतलब ऐसे वही ब्रीथ बोलते हैं उसको, लेकिन इसके लैंग्वेज में वाइड बोलते हैं।
अभ्यास चाललेला आहे पिलूचा.
तो अ, क्या बोलेंगे इसको हम, लॉन्ग इंटू वाइड, ठीक है।
क्वेश्चन काय कळना, पप्पांना विचारते पिलू. हवा खायला मटर ठेवलंय ट्रेमध्ये भरून.
और ये दो हो गया मीटर मीटर वो क्या हो जाएगा, स्क्वायर मीटर।
जम्मूमध्ये ॲपल दाखवायची ह्याच्यातली.
तो यम स्क्वायर होता है ऊपर, या ऐसे लिख सकता है दोनों में से, ठीक है।
तर चला आता मी हळूहळू सगळं ठेवते, स्वयंपाकाचं पण बघते, मग हे झाडू मारते एकत्र.
तो इसका जितना आंसर आएगा इंटू एक पर एक पर स्क्वायर मीटर वो लिखना है पक्का, और फिर इसको मल्टीप्लाई करना है।
किचनमधली सेटिंग हळूहळू चाललेली आहे. देऊ बेटा अजून देऊ राजा. ठीक आहे. राजश्रीला पण मटर खूप आवडायचे.
लाओ फटाफट कर देते हैं।
तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला ठीक आहे, धन्यवाद. हां, लव you आणि बाय the you. हां, दिसलं नाही पण तिचा आवाज तरी ऐकला ना.
ये देखो वो कितना है, फाइव हंड्रेड, फाइव हंड्रेड कितना है, फाइव हंड्रेड,
तर कसलं कॉमेडी करते, लय करते. जावा पप्पा बशी अभि आता अभ्यास करा. तिष्टी गाणं आणि ए फॉर ॲपल शिकू अभि, त्याला शिकवते.
Two hundred two hundred wide.
ठीक आहे, काळजी करू नका, ते आता लय हुशार होईल.
हाँ ये टू हंड्रेड मीटर, ये इसको इधर एरिया ऑफ रेक्टेंगल, तो area of rectangle, ठीक है, क्या हो जाएगा लॉन्ग।
A for apple, B for ball म्हणलंय आता. चला काळजी घ्या, धन्यवाद.